म्हणून 2800 रेट पाहिजे.
सगळ्यात बाकी आहे ना.
ते रे
पाहून घेतो करून घ्या.
9 11 कॅरेट किती आहे?
एक मिनिट. तर काय सांगाल, सध्या आपल्याकडे किती माल येतो आणि आपल्या इथून कोणत्या कोणत्या देशामध्ये जातो आणि प्राईसमध्ये किती फरक असतो, कोणत्या आंब्याला जास्त मागणी?
आता सध्या रत्नागिरी, देवगड आणि थोडा साऊथचा सुद्धा आंबा येतो आणि साधारण 8 ते 10 हजार पेट्या येतात. दुसरी गोष्ट, सध्या देवगड ही क्वालिटी सर्वोत्कृष्ट आहे, त्याला जास्त टेस्ट आहे, आरोमा आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या वेळेला आपण एक्सपोर्ट करतो त्यावेळेला जो आंब्याचा भाव असतो त्याच्यापेक्षा दुसरा खर्च असतो, तो एअरफ्रेटचा असतो, पॅकेजिंगचा असतो, परत क्लिअरिंग, ट्रान्सपोर्ट हा सगळा ॲड प्लस आमचा प्रॉफिट. त्यामुळे तिकडचा रेट तर डेफिनेटली जास्तच असतो.
सध्या कुठे कुठे माल जातो?
सध्या मिडल ईस्ट म्हणजे दुबई, बहारेन, दोहा, कतार इकडे माल जातो आणि फार ईस्टला सिंगापूर, हाँगकाँग इकडे जातो.
कधीपासून सुरुवात झाली बाहेर देशात जायला?
ही सुरुवात झाली जवळजवळ 2 आठवडे झाले सुरुवात होऊन. शिपमेंट जायला 2 आठवडे झाले.
मागणी कशी आहे?
मागणी व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
नाव काय सर?
रत्नाकर.